या मित्रांनो भजी खायला. बघा पहिली सुरुवात भजीपासून आहे. तर मित्रांनो आज आहे थर्टी फर्स्ट थर्टी फर्स्ट special आज पार्टी बनवणार आहोत आम्ही. आज दोन्ही जे मेनू होणार आहेत आमच्याकडे, तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. आपण चिकन पण बनवणार आहोत, त्याच्यानंतर प दुसरं काय बनवणार आपण, चिकन पकोडे बनवणार आहोत आणि मॅगीसुद्धा आणलेली आहे, कारण मी व्हेज आहे आज, हे नॉन व्हेज आहेत.
चिकन पकोडे,
तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो. आजची व्हिडिओ हां क
कलेजी फेटा फ्राय, आज सगळा वेगवेगळे पदार्थ बघायला भेटतील.
बघा एक भरपूरच आज आहे. आज दिवसभर आम्ही सकाळी आलेलो आहोत. आपण किती वाजले आता तरी पण अकरा वाजले असतील, अकरा वाजता आम्ही आलेलो आहोत.
आता अकरा वाजले असतील.
आता आम्ही स संध्याकाळी पाच वाजेपर्यंत बसणार आहोत. तर आजचा दिवस पूर्ण नवीन वर्षाचे शुभेच्छा देण्यासाठी आजचा पूर्ण दिवस आम्ही इथंच घालवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. कोबीचे पकोडे, ते कोबीची तयारी चालू आहे, योग्य कापते. ही कापू, अरे कोथिंबीर कापू, ह्याच्यावरच कापू काय?
का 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 भारी
अरे आता बसून घेतो, कापून घेऊया. आणि बघा कोबी सगळी कापू, ही कोथिंबीर लागेल ना?
सगळी हो लागला ना, लागलं. मटन आपला चिकन मटन व्हेज पण आहे ना, सगळं आहे ना आपलं, त्यामुळे किती परत
हां मग गाजर कापायचे, टोमॅटो कापायचा आहे, कांदा कापायचे आहेत आपल्याला. कांदा कापतो.
तेवढी कोळी बाहेर भेटेल ना तेवढी तेवढी चांगली.
हम्म.
का आपले पकोडे आहेत ना आपले.
केळीची पानं पाहिजे होती हो. आता हे बघा टाकतो आम्ही शेंगदाणे आहेत आणि हे बघा ह्याच्यात आब्या काय आहे, काजू बदाम आहे, हे बघा पिस्ता सर्व आहे, ते चारोले वगैरे सर्व टाकलेले आहेत.
ये तुझा इकडं नाही ना दिसणार आता. ए
ते आपल्याला ह्याच्यात घ्यायचे आहेत पकोड्यामध्ये. तर बारीक करून घ्यायचे व्यवस्थित. आब्या बारीक करते योग्या कर, एकदम बारीक करून घे, एकदम बारीक कर. हा सॉस आहे बघा, तुम्हाला दिसतंय सोया. हा सोया थोडा प्रमाणात टाकायचा, आंबटपणा असतो याला, जास्त नाही टाकायचा.
बरोबर.
नंतर थोडी कोथिंबीर टाकायची व्यवस्थित, थोडा मसाला घ्यायचा त्याच्यात. हा बघा मसाला आहे, आपल्याला जेवढा तिखट पाहिजे तेवढाच घ्यायचा, लागला तर आपण टाकू, पण जास्त नाही तिखट करायची. आणि मित्रांनो हा मका आहे, मक्याचा पीठ हा टाकायचा याच्यात.
बघा हा सर्व टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर मिक्स करतो मी, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हा बघा कलर आहे, थोडा कलर टाकून घ्यायचा आपण. ह्याच्यात पण थोडा कलर टाकायचा, लाल झाले पाहिजे. हा बघा मित्रांनो मीठ आहे, हा मीठ पण प्रमाणात टाकायचं, जास्त टाकायचा नाही, जेणेकरून खार होईल. पण सोयामध्ये पण थोडासा मीठ असतो. ओके, आता मिक्स करून घ्यायचा आणि मग नंतर तुम्हाला दाखवू कढई सोडताना. मिक्स करायचा मित्रांनो. बघा आता मग मंचुरियन्स आपण सोडायचे आहेत, कढईमध्ये सोडायचे. बघा व्यवस्थित मिक्स योग्य तो मिक्स करते तो बघा तिकडे पण मिक्स केलेला आहे,
नाही बरोबर आहे.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. हे बघा पकोडे काय भारी झालेत, तुम्ही पण या खायला.
हे अरे हा चिकन मॅरिनेट करायला पाहिजे होता आपल्याला, त्यात सोडायचा आहे कढईत.
हम्म एक नंबर
बघा
भारी झाले बघा, एक नंबर पकोडे. तुम्ही पण असे नक्की बनवा. हम्म भारी. काय करतो अभ्या ही?
बोल चल बोल. हे आता कलेजी फ्राय आपल्याला करायची आहे.
हा कलेजी फ्रायची तयारी चालू आहे बघा. ह्याच्यात कलेजी फ्राय पण तुम्हाला दिसत आहे बघा. अर्धा किलो आहे, एक किलो आणलेली आम्ही. अभिषेक बनवणार आहे.
एक किलो कलेजी फ्राय आणि मस्तपैकी त्याला आता कापून घेतो.
हां धुवून घेतलास ना? हां धुवून आणलाय त्यांनी.
हा धुतले.
आता बघा एकदम भारी बनवणार आहे तो.
का बारीक बारीक कापतं, मोठे कापतं?
नाही, हे मोठे पीस ठेवायचे आहेत आपल्याला.
हे मोठे मोठे पीस ठेवायचे. आज वेगळी बनवणार आहे तो, जरा मोठे पीस ठेवून बनवणार आहे. तर आता आपण बनवणार आहे ते काळजी फेट्या, त्याच्यात लागणाऱ्या वस्तू बघा. मी तर हे इथं माझ्याकडे आहेत. बोल पहिले काय पाहिजे?
पहिलं आपल्याला आला पेस्ट दे.
ही आला पेस्ट घे.
तर पहिला आपण आला पेस्ट टाकून घ्यायचे सर्व.
हां बघा ना, सर्व आला पेस्ट टाकते तो, सर्व पूर्ण पॅकेट टाकते. एक पॅकेट बस, एक पॅकेट पूर्ण टाकून घ्यायचा.
हां, एक पॅकेट बसेल. त्यानंतर चिकन पॅकेट दे आपल्याला.
हा बघा चिकन मसाला आहे. ओके,
चिकन पॅकेट पण आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार.
हां कुक आहे कुक, एक नंबर. बघून घ्या कसं आहे, तुम्हाला जर करायचं असेल तर नक्की बघा व्यवस्थित व्हिडिओ.
हे आपल्याला थोडंसं आता हळद दे.
हे हळद थोडी, हे बघा मित्रांनो हळद आहे.
बसेल.
अजून काय पाहिजे?
गरम मसाला दे.
हा गरम मसाला,
बस.
अजून हिंग, ही धनी पावडर पाहिजे, थोडी धनी पावडर आहे.
हां, थोडे थोडे दे. बस होईल.
आता मसाला,
हां, त्यानंतर आपला मिरची मसाला.
हा मिरची मसाला आहे, प्रमाणात टाकायचा मित्रांनो.
हो, बस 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 होईल.
बघा कसं टाकते.
आणि आपल्याला आता मीठ दे.
आता हा मीठ, दही,
हां, दही लागेल थोडंसं.
मीठ
दे, अजून दे थोडं. बस होईल.
आणि दही आहे, चवीसाठी दही पण टाकतो बघा.
एकदम थोडंसं दे. बस होईल.
ओके,
तर आता हे सर्व मिश्रण करून घ्यायचं आहे आपल्याला.
बघा अभिषेक मिक्स करते व्यवस्थित. तर आता हा बघा मिक्स करून आता काय करतो हा मिक्स केल्यानंतर
हे आपल्याला आता तळायचे आहे, एकदम फ्राय करायचे आहे कलेजी फ्राय.
हे बघा हे फ्राय करायचं मिक्स करून आता थोडासा ठेवायचा का डायरेक्ट करतं?
नाही, हे थोडंसं ठेवायला लागेल.
हा थोडा दहा पंधरा मिनटं ठेवायचा, जेणेकरून तो सर्व सत्वाचं खेचून घेईल त्याच्यात. तर बघा तेल ओतलं आहे तव्यामध्ये, कालजी फेटा चालू आहे, कालजी फेटा फ्राय.
तवा आपला मस्त आपण सोडून घेणार आहोत.
बघा कशी आग पेटते. हे बघा हे मित्रांनो, आता आपलं एक तवा भरून पूर्ण कालजी फेटा टाकलेला आहे.
सोया सोया बनवणार आहे त्याचे.
हे घे तुला.
बघा दोघे दोघे लागलेले आहेत. अभिषेक तिकडे, इकडे चिराग.
आता आम्ही नवीन कुक बोलवलेला आहे सध्या.
हां, खास चिरागला खूप बोलवले आहे. त्याच्या आजची आज आम्ही चव घेणार आहात.
मराठी आदेश. हा, सगळ्यांचे चव घेणार.
हां, एक नंबर बनवतो तो. खास आमंत्रण केलं त्याला आम्ही. त्याची टाकण्याची पद्धत पण बघा एकदम वेगळी आहे, व्यवस्थित टाकते तो.
हे आगे आगे लिंबू लिंबू काय लागेल तुला त्यात थोडंसं लिंबू पाहिजे तर.
तर मित्रांनो, आपल्याला परेश दादांनी इन्व्हाइट केलेलं आहे पार्टीसाठी. तर मी पण आलो, जरा थोडा लेट आलो. बघूया आता आपल्या आपण आता चिकन फ्राय बनवणार आहोत. तर मॅरिनेट मॅरिनेट करून घेऊ आपण पहिले. त्यासाठी
ठीक आहे चिराग, लेट झाला तरी चालेल, पण आलाच हे आमच्यासाठी महत्त्व आहे.
अहो तयारी चालू आहे.
हां
सोडू
हम्म.
मित्रांनो बघा पाणी तापत ठेवलेलं आहे आपण. आता त्याच्यानंतर आपण ही मॅगी सोडायची त्याच्यात. आज मॅगी पण आपण बनवणार आहोत. आज भरपूर आयटम बनवणार आहोत.
टाक आणखीच नूडल्स सारखी होईल.
हम्म.
चुरगडायची ना मग भुसा होतं.
दोन पॅकेट टाकणार आहोत आपण त्याच्यात. आता काय पॅकेट सुद्धा आहे त्याच्यात, पॅकेट पण टाकणार आहोत पूर्ण.
काय ठेवू या उद्या बाबू.
तुझा
का कालवी टाकायचं काय तुला?
स्टॉप घे स्टॉप.
मित्रांनो बघा इकडे झालेली आपली मॅगी तयार एकदम एकदम ओके झालेली आहे. आणि त्याच्या इकडे पण तयार झालेले आहेत आपले पकोडे. हे बघा इकडे काही आहेत कडे टाकलेले आहेत, काही इकडे बघा तयार झालेले आहेत.
ए मॅगी मध्ये ना परदा
काय बघा अजून आहे थोडा चिकन. अभिषेक करतोय, काढतोय त्यातून कढईतून.
परदा
तर मित्रांनो चला या खायला. आता हे बघा मॅगी वगैरे आम्ही बनवलेली आहे, पकोडे आहेत हे बघा इकडे कोबीचे पकोडे आहेत मित्रांनो, आणि तिकडे चिकन पकोडे आहेत.
हा कुठं पाहिजे चॉईस करा.
या तुम्ही पण नक्की खा. हे पोरीनं तुम्हाला काय पाहिजे?
हे थांबा, योग्या दिसत नाही, योग्या दिसत नाही, योग्याला घ्या ना, योग्या मेन पाहिजे मैफिल मध्ये, योग्या
अबं योगा पाहिजे पाहिजे दगड.
हे बघा मी मॅगी,
नको इकडे.
हा काढून हा बघ नको हा हाय पडदा व्यवस्थित व्यवस्थित
चमचा द्या. तर मॅगी खायला एक नंबर.
मेकअप करा बोलतो.
हम्म, भारी मॅगी.
अब कमी असते का काय बोलते
ए तुम्ही मॅगी कशी खाली?
आता नाही येत त्यांचा काय.
हाय हाय म्हणून बरोबर.
हम्म, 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 हम्म.
हा मॅन ती बारकी दिसते काहीतरी.
अरे ताट आहे बा हवा.
काय?
हा ताटात दोघीं दे, दोघी ताटात दे.
हा द्या, नाही द्या, रात्री दोघींनी देते द्या, ते तुम्हाला पण घ्या.
हम्म बाया का स्वप्तान ग बाय माझ्या उशीर बसल्यान ग.
आ, एक नंबर मॅगी.
काय कॅमेरा आहे ना
हे घ्या, खायत घ्या. ए करून मॅगी कशी झाली?
मस्त.
मस्त झाले बघा मॅगी.
आणि हे पकोडे पण एक एक नंबर झालेत.
आणि मित्रांनो आज तुम्हाला कशी वाटली पार्टी कमेंट करून नक्की सांगा. थर्टी फर्स्ट स्पेशल पार्टी आहे ही. लहान मुलं पण मुली पण आमच्या सोबत आलेल्या आहेत. त्या बघा, त्या ती नीली ब्लूवाली दिसते ना, ती माझी मुलगी आहे आणि तिची ती मैत्रीण आहे. इकडे चिराग आहे, अभिषेक आहे ना, बघा योग्या. योग्या तुम्हाला माहिती असेल. नवीन वर्षाची सुरुवात बघा आम्ही व्हेज करतो, नॉनव्हेज व्हेज दोन्ही
सोबत
खाऊन घ्या.
काय ना धुवून काय पाहिजे
त्याला धू. अरे असे पकोडे आपण काढायला पाहिजे होतो.
कशान काढ तुझा काढ
हात भाजून निघाला.
नाही,
काढ जा ना बरोबर झाली ती.
मित्रांनो आता भरपूरच आम्ही खाल्लेली मॅगी, तर अजून भरपूर आहे. ह्या टोपात पण जवळजवळ संपवलं आहे आमचे. बघा दोन हे पार्टनर आहेत ना, या दोघी यांना पाहिजे अजून मॅगी. घ्या मॅगी घ्या, संपवून टाका.
मॅजिक.
मित्रांनो आम्ही जवळजवळ अकरा वाजता आलेलो आहोत पार्टीला. आता वाजले असेल जवळ किती वाजले असेल?
सव्वा तीन वाजलेले आहेत आता जवळजवळ, आणि अजून एवढा चिकन आम्हाला संपवायचा आहे.
सव्वा तीन जवळजवळ वाजलेत. हा बघा चिकन संपवायचं पण खायला कमी येणार नाही, कुठलीच टाकून जात नाही, कारण का हे ते टाकायला एकदम महाग असतं वस्तू, सर्व घेऊन येतो आपण.
कसे कसे पैसे
टाकायचं जेवढे पाहिजे तेवढाच आणायचा. बघा आम्ही नासाडी कुठलीच गोष्टीची करत नाही, अन्न आहे. तर मित्रांनो
आणि आजची पार्टी एकदम फुल एन्जॉय झालेली आहे मित्रांनो. आपल्याला अजून अशा नवीन नवीन आपल्या रेसिपी बघायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर
व्हेज पार्टी
घे बीट बीट.
करा.
तुम्हाला माहिती आहे, आपल्या मच्छीचे पण व्हिडिओ येतात. छोटा मच्छीमार, मोठे मच्छीमार नाही आपण छोटे मच्छीमार आहात. आणि हे बघा छोट्या छोट्या पार्ट्या पण चालू असतात आणि वेगवेगळे आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्व प्रकारचे व्हिडिओ आपण बनवतो.
तू पण कांदा खा.
योग्य चिकन.
तर व्हिडिओला असेच सपोर्ट करत राहा. तर चला मिळू नेक्स्ट व्हिडिओत. बाय. खाऊन घ्या.
काय ना धुवून काय पाहिजे.